हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Collector. Collectorचा मराठीत अर्थ जिल्हाधिकारी, प्रमुख व्यवस्थापकीय अधिकारी, संग्राहक, गोळा करणार किंवा वसुली करणारा होत आहे. Collectorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is a stamp collector. दुसरा वाक्य आहे, His uncle is a ticket collector at railway station. तिसरा वाक्य आहे, The district collector visited our town and solved many complaints. चौथा वाक्य आहे, He earned his living as a tax collector.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.